कडाक्याची थंडी असो वा उन्हाळ्याचा कडक ऊन असो किंवा गरमी असो ना पावसाळा असो, आपल्याला तर भजी लागतेच. तीही एकदम वेगळ्या फ्लेवरची पाहिजे असेल तर मुगाची भजी एकदम छान लागते बरं का. तर 2-3 तासापूर्वी मी डाळ भिजत घातलेली आणि ती चांगली भिजली आहे. तर इथे मी आता मिक्सरच्या भांड्यात काढणार. एक मोठी वाटी मी भिजत घातलेली, त्यात 2 मिरच्या आणि आल्याचा तुकडा घातला आहे. तर त्याच्याऐवजी तुम्ही 2-3 लसूण पाकळ्यासुद्धा घालू शकता आणि त्याच्याबरोबर आलंसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालायची, जास्त घालायची नाही किंवा जास्त घातल्यामुळे थोडासा लालवट कलर येऊ शकतो. आणि कोथिंबीर टाकून मी चांगला न पाणी टाकता थोडंसं मोटाळ वाटले, जास्त बारीक वाटायचं नाही कारण असा क्रिस्पी जास्त तळले जात नाहीत आणि मऊ असे होतात भजी त्याच्यामुळे. तर त्याच्यात मी कोथिंबीर चिरलेली टाकली आहे, थोडीशी सुस्त असल्यामुळे जास्त घातली आणि सोडा टाकला आहे. हे भजी मला लगेच करायचे असल्यामुळे थोडासा सोडा टाकला आहे. याला तुम्ही 15 मिनटं रेस्ट देऊन न सोडा घालता तुम्ही हे भजी करू शकता. तर ह्याला चांगलं पफीनेस येईपर्यंत चांगलं फेटायचं आहे आणि चवीनुसार मीठ आणि तिखट बघून त्यात लाल तिखटसुद्धा घालू शकता, छान लागतात. फक्त की थोडंसं जिरं आणि ओवा टाळा, कारण मी याच्या अगोदर करून बघितलेले की जिरं आणि ओव्याने कसे लागतात, तर जास्त फ्लेवर छान लागत नाही त्याचा. तर इथे पीठ चांगलं फेटेपर्यंत मी तेल ठेवलेलं गरम करायला, तर एक एक भजे त्यात सोडायचे. आणि हां, पीठ वाटताना थोडंसं मोठं ठेवा, त्याच्यामुळे चांगलं क्रिस्पीनेस होते वरून आणि मधून चांगले सॉफ्ट होतात. तर चांगले मीडियम गॅसवर पहिलं चांगलं तेल गरम करायचं आहे आणि नंतर मीडियम गॅस करायचा आहे आणि लालवट होईपर्यंत म्हणजेच कलर चेंज होईपर्यंत भजी तळायचं. एकदम छान, एकदम वरनं क्रिस्पी होतात आणि मधनं सॉफ्ट होतात. टेस्ट तर एकदम जबरदस्त लागते. याच्यात कांदासुद्धा घालू शकता किंवा दुसरा आणखी बटाटासुद्धा चिरून घालू शकता. फक्त बटाट्यामुळे काय होतं की जास्त टेक्स्चर येत नाही बटाट्याला, कारण हे पीठ थोडंसं मोटाड वाटल्यामुळे. तर एकदम छान लागतात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि Swayanpakghar Kala या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ आहेत माझे, त्याच्यामुळे नक्की दुसरेही व्हिडिओ बघा तुम्हाला जर आवडले असेल तर. तर बघा हे एकदम छान वरनं एकदम क्रिस्पी झालते आणि मधनं एकदम सॉफ्ट झालते, पफीसुद्धा झालते. तर सोडा जर वापरायचा नसेल तर अर्धा तास तुम्ही रेस्ट घेऊ शकता याला. तर मस्त असं पौष्टिक खा आणि निरोगी राहा असंच म्हणेन मी. जास्त तेलकट खाऊ नका, कधी कधी असे भजे पण करा असं माझं म्हणणं. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा ज्यांना हे भजे आवडतात. तर एकदम सोप्या पद्धतीने मी भजीची रेसिपी दाखवलेली आहे, एकदम छान लागतात. फक्त जास्त ओवा आणि जिऱ्याचा वापर टाळा, तर एकदम छान लागतात.